पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाची आगामी सत्र परीक्षा मार्चच्या तिसऱ्या आठवड्यापासून सुरू होणार आहे. एकूण 50 ते 55 दिवस ही परीक्षा चालणार असून पहिल्यांदा पारंपरिक BA, BCom, BSc, BCA, BBA या अभ्यासक्रमांची परीक्षा सुरू होईल. त्यानंतर व्यावसायिक अभ्यासक्रमाची परीक्षा घेण्याचे नियोजन आहे. गुरुवार दिनांक 8 फेब्रुवारी रोजी त्यासंदर्भात परीक्षा मंडळाची बैठक होणार आहे. विद्यापीठाची मागील सत्र परीक्षा 19 जानेवारीला संपली असून आतापर्यंत 60% अभ्यासक्रमांचे निकाल जाहीर झाले आहेत. अभियांत्रिकीचे राहिलेले निकालही पुढील आठवड्यात लागणार आहेत. यंदा निकाल वेळेत लागावेत म्हणून परीक्षा नियंत्रक डॉक्टर मलिक रोकडे यांनी कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर यांच्या मार्गदर्शनाखाली व्यवस्थित नियोजन केले. पारंपरिक अभ्यासक्रमांचे पदवीच्या उत्तरपत्रिका ऑनलाईन पद्धतीने तर सर्व पदव्युत्तर पदवी अभ्यासक्रमांसह अभियांत्रिकी, MBA, शिक्षणशास्त्र, लॉ, फार्मसीच्या उत्तरपत्रिका ऑनस्क्रीन पद्धतीने तपासण्यात येत आहेत. त्यामुळे निकाल वेळेत लागण्यास मदत होणार आहे. दुसरीकडे पुढे सत्र परीक्षेची तयारी आता विद्यापीठाने सुरू केली आहे. मार्चमध्ये सुरू झालेली सत्र परीक्षा मेमध्ये संपेल. त्यानंतर निकाल जूनपर्यंत जाहीर करून आगामी शैक्षणिक वर्षाची सुरुवात जून जुलैमध्ये होईल, या दृष्टीने विद्यापीठाची तयारी आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.